श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रविवारची कहाणी म्हणजेच आदित्य राणूबाईची कहाणी ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जो कोणीही आदित्य राणूबाईची कहाणी पौषातल्या रविवारी ऐकतो त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, त्याच्या शारीरिक व्याधी दूर होतात, त्याचप्रमाणे नोकरीविषयक समस्यासुद्धा दूर होतात. तर ऐका ही आदित्य राणूबाईची कहाणी. ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथे नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गो बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाला, तुला रे कसा वशाल सांगायला हवा, उचशील मातशील, घेतला वसा टाकून देतील. हा म्हणाला, नाही नाही, तसे मी करणार नाही. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, पहिल्या पौष रविवारी म्हणजे आदित्यवारी मुकाट्याने उठावे, सचील स्नान करावे, अग्रोदक पाणी प्यावे, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ काढावं, 6 सुतांचा तांतू करावा, त्याला 6 गाठी द्याव्या, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गूळ खोबऱ्याला नैवेद्य दाखवावा, 6 मास चळावी, 6 मास पाळावी, माघी रथसप्तमीस संपूर्ण करावं. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकढ तूप मेहून जेव सांगावं. असेल तर साडी चोळी, नसेल तर जोडगळसरी द्यावी, नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि वशांचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने वसा केला, त्याला सूर्यनारायण देव प्रसन्न झाला, भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राज्याच्या राणीने ब्राह्मणास बोलावू धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल? नाही नाही, तसं काही करणार नाही. राजाची राणी करू, प्रधानाची करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलींची लग्ने करून दिली, एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानाच्या घरी. ब्राह्मण 12 वर्षाने मुलींच्या समाचारास निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही, आधी माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक. ती म्हणाली, तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही. आज राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्यांच्या मनात राग आला. तो तेथून निघाला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच तिनेही बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिले. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही, आधी माझी कहाणी करायची ती तू ऐक. तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू? घरात गेली. उतरंडीची 6 मोती, आपली 3 आपण घेतली, 3 बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली, लेकीने ती चित्तभावे ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारले, मुलींचा समाचार कसा आहे? त्याने उत्तर दिलं, जिने कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली आहे, दुःखाने गांजली आहे. राजा मुलखावर निघून गेला.
जिने कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घनघोर आनंदात आहे, तिकडे जाऊन तिने काही दिले तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा गेला, तळ्याच्या पाठी उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासीने जाऊन सांगितले, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटके नेसला आहे, तुटके पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा आहे, परसदाराने घेऊन या. परसदाराने घेऊन आला, न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या, जाताना कुठं ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा, अशी ती म्हणू लागली. तो वाटेने जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला, हातीचा कोहळा काढून नेला, घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीने काय दिले? दैवाने दिले आणि कर्माने नेलं. मावशीनं दिलं होतं पण सर्व काही गेलं. पुढे दुसऱ्या आदित्यवारी दुसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठविला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी घेऊन नाऊ माकू घातला, जेऊ खाऊ घातला, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, जपून घरी घेऊन जा, असे तिने सांगितले. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला, हातची काठी काढून घेतली आणि घरी गेला. दैव दिले पण कर्माने नेले, असे तो म्हणाला. पुढे तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा आला. त्याला पहिल्यासारखे घरी नेऊन नाऊ माखू घातलं, नारळ पोखरून होन मोहराने भरून दिला. जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. मुलगा घरी गेला. आई ग, मावशीने दिलं पण सर्व काही देवानं नेलं, सर्व काही बुडलं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखं नाऊ माखू घातलं, जेऊ घातलं, खाऊ घातलं, दह्याची शिदुरी होनमोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला, हातची शिदुरी घेऊन गेला. तो घरी गेला. आईने विचारले, काय झालं रे माव? तेव्हा तो म्हणाला, आई ग, मावशीनं सर्व दिलं पण देवाने सर्व नेलं. पाचव्या आदितवारी ती आपण स्वतः उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेलं, न्हाऊ माखू घातली, पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदितवारी कहाणी करू लागली. काय वसा करतेस ग, ते मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला काय उपाय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. पौषमास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आले, परवर आले, मला रे पापेला एवढं वैभव कुठले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा बोलवून आला आहे. तशी ती घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणींनी एकमेकीला बहिणी बहिणीने आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मुक्कामात स्वयंपाक केला, राजाला वाढले, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा बहिणीची आठवण झाली. करा रे हाकारे पिटोरे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी काही नाही. वाटेने मोळी विक्या जात आहे. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो राणीकडे आला. तशी 6 मोती राणीने घेऊन 3 त्याला दिली, 3 आपल्या हातात ठेवली. त्याची लाकडाची मोळी होती, ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तू मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उच्छील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. दुसऱ्या रविवारी मुक्कामास गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढले, आपले पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी तापाशी नाही काही. एक माळी चिंतेत बसला आहे. त्याला बोलाविल्याने म्हटले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू, मी आपल्या चिंतेत बसला आहे. ते म्हणून तो आला. तशी राणीने 6 मोती आणली, 3 त्याला दिली, 3 आपण घेतली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? तो वसा मला सांगा. राणीने त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मुक्कामास गेली. तिथं तिने स्वयंपाक केला. नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, तापाशी नाही, काही नाही. एका म्हातारीचा एक मुलगा वनात गेला, एका डोहात बुडाला होता. एक सर्पाने खाल्ला. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलासाठी रडते आहे. बरं येते असं म्हणून ती आली. मग राणीने तिला कहाणी सांगितली. ती तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता, तो आला. डोहात बुडाला होता, तोही आला. सर्पाने खाल्ला होता, तोही आला. ती बाई म्हणाली, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा ऐकल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मुक्कामास गेली. तिथं पण पहिल्यासारखंच केलं. कोणी उपाशी तापाशी नाही, काही नाही. कानाडोळा मासाचा गोळा, त्याला हात नाही पाय नाही, असा मनुष्य रस्त्यावर पडला आहे. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतले. पालथा होता तो उताना केला. 6 मोती होती, त्यातली 3 आपण घेतली, 3 त्याच्या बेंबीवर ठेवली. राणीने कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाले. तेव्हा तो म्हणाला, बाई कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचे काय फळ? काय वसा तो मला सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली, स्वयंपाक केला, षडरस पक्वान्न केली आणि जेवायला गेली. सूर्यनारायण जेवायला आले, भोजनास बसले. त्यांनी पहिला घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापेचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदित्वारी वळचणी खाली बसून केस विंचरले होते. काळं चवाळं डोईचा केस, वळचणीची कांडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मण मोळी विक्या म्हातारीला इत्यादींचा जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः. अशा प्रकारे दर दर पौष रविवारी ही सूर्यदेवाची कहाणी ऐकल्याने आपल्याला भरपूर फळ मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ही कहाणी तुम्ही पूर्ण ऐकली असल्यास कमेंटमध्ये ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः असे लिहायला विसरू नका. नक्कीच त्या मोळी विकासारखे आपलाही भाग्योदय होईल आणि आपणही यशस्वी होऊ. धन्यवाद.